श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा आपल्या Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. साडीचा कपडा मी काढलेला आहे, त्याच्यावरती सुंदर अशी आपण बाहीची डिझाईन बनवायची आहे. 4 फोल्डरमध्ये मी इथे घडी घातलेली आहे बघा. पूर्णपणे हा ग्रीन कलर आहे, डार्क शेडमध्ये आहे, पण व्यवस्थित कपडा करून पूर्णपणे 4 फोल्डरमध्ये मी घडी घातलेली आहे, कारण की दोन्ही बाही आपल्याला एकदम काढायच्या आहेत. खालून मी मेजरमेंट बघितली बघा, त्याच्या पद्धतीप्रमाणे ही आपली 11ची घडी आहे, अर्धा इंच जास्त आहे असू दे, पण 10.5ची आपल्याला घडी लागणार आहे, कारण की आपला छातीचा चौथा भाग घेऊन त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचा आहे बाहीची घडी टाकताना. आता इथे बघा मी मला तीन करायचे होते पण निघत नाही, त्या पद्धतीप्रमाणे दोनच मी केले. 5 इंचावरती मार्किंग केलं आणि अशा पद्धतीप्रमाणे हा आकार देऊन घेतलेला आहे. फक्त आकार देताना बाबा कशा पद्धतीप्रमाणे तुम्ही फक्त सिंपलच आकार जसा आपण थोडासा कर्व करतो त्या पद्धतीप्रमाणे हा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला वाटेल की कमी जास्त मागे पुढे होतो का, तर नाही मैत्रिणींनो, असं काहीसुद्धा होत नाही. पूर्णपणे हा बाहीचा आकार जसा देतो त्या पद्धतीप्रमाणेच द्यायचा थोडाफार. आता त्याच्या पुढे वरती बघा तीच बाही मी परत एकदा ह्या साईडला ठेवून घेतली. ठेवून घेतल्यानंतर त्याच्यावरती मी 2 इंच वाढवून घेतलं आणि आहे तसंच मार्किंग त्या पद्धतीप्रमाणे केलं आणि ती बाही कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला इथे 4 बाही मिळालेल्या आहेत, कारण की आपल्याला डबल लेयर्ड बाही ही बनवायची आहे. ह्या बघा, ह्या 2 बाही आणि ह्या 2 बाही अशा पद्धतीप्रमाणे, कारण की दोन्ही साईडला आपल्याला 2-2 लेअर आपण बाहीच्या ह्या जोडणार आहोत, त्या पद्धतीप्रमाणे आपण हे बाही कट करून घेतल्या. आता बाहीला आपल्याला गोटापट्टी लावायची आहे, तर गोटापट्टीसाठी इथे बघा सरळ भागावरती मी उलटी गोटापट्टी ठेवलेली आहे आणि कडेने फक्त पूर्णपणे दुमडून घ्यायची आहे. थोडीशी नकळची फक्त आपण ही पूर्णपणे गोटापट्टीवरती आपण शिलाई करून घ्यायची आहे, कारण की ती सरळ भागावरती आपण परत एकदा फोल्ड करून घ्यायची, म्हणजे परत आपली ती गोटापट्टी व्यवस्थित आतुतल्या साईडला पण फिनिशिंग व्यवस्थित होणार आहे, म्हणून आपण ही गोटापट्टी व्यवस्थित जोडून घ्या. सुंदर अशा 2 लेअरमुळे आपल्याला बाहीचं लुक पण खूप सुंदर दिसतो त्या पद्धतीप्रमाणे. आता इथे बघा परत आपण काय करायचं आहे, परत आपण सरळ पट्टी आहे ती सरळ पट्टी अशा पद्धतीप्रमाणे वरून एक फक्त दाबटीप दिल्यासारखी करायची आहे. बाहेरच्या साईडला आपण पट्टी काढली आणि परत वरून एक फक्त आपण दाबटीप देऊन घेतली. अशी दोन्ही लेअरवरती आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे बघा. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे फक्त त्याच्यावरती बघा किती सुंदर अशा लेअर आल्यात, असं वाटतं की आपल्याला अम्ब्रेलाच बाहीसारखं लेअर आलेल्या आहेत. आता दोन्ही बाही एकावर एक ठेवून घ्यायच्या, सरळ करून घ्यायच्या, व्यवस्थित मेजरमेंट बघायचं आपल्याला केवढ्या इंचाच्या बाही पाहिजे त्या पद्धतीप्रमाणे चेक करायच्या. मला इथे जेवढा मेजरमेंट हव्या होता त्या पद्धतीप्रमाणे बाही चेक केली आणि थोडासा आपला बाहीचा जसा कर्व असतो त्या पद्धतीप्रमाणे मी बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे। म्हणजे कसं, जसं आपण बाहीला शेप देतो त्या पद्धतीप्रमाणे, फक्त इथे बाहीला असं काही नाही की बाबा 2.5 इंचावरून 3 इंचावरून असं जसं कॅप हाईट आपण जशी पकडतो त्या पद्धतीप्रमाणे शेप द्यायची काहीही गरज नाही आहे। तर अशा पद्धतीप्रमाणे खालून फक्त मी एक शिलाई करून घेतली, कारण की बाही आपली पॅक झाली। पॅक झाल्यानंतर आता आपण जर बाही जोडायची कशी, जोडताना आपण इथे नॉर्मली जशी बाही आपण जोडतो त्या पद्धतीप्रमाणे जोडायची, फक्त एकदा चेक करायची। बाही जर का आपली जास्त असेल तर दोन्हीकडे सेम मार्जिन पकडून ठेवून आपण ही बाही जोडायला घ्यायची आहे, कारण की दोन्हीकडे जर का जास्त झाली असेल तर अर्धा अर्धा इंच दोन्हीकडे सोडायची। इथे बाही मी जोडून घेतली, जोडून घेतल्यानंतर किती सुंदर आपली बाही दिसते बघा। अशा पद्धतीप्रमाणे 2 लेअरमध्ये बाही आपली आणि सिंपल ब्लाऊज पीसावरती साडीचा थोडासा कपडा वापरून आपण सुंदर अशी ही स्लीवची डिझाईन खूपच उठाव दिसते। आता बरेचसे सण आलेले आहेत, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला कमी वेळेत सुंदर अशी ही स्लीवची डिझाईन मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे। कुठेही काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पूर्ण ब्लाऊज अशा पद्धतीप्रमाणे मी तयार करून घेतलेला आहे। आता बाही जोडल्यानंतर नेहमी जसे आपण फिटिंग करतो त्या पद्धतीप्रमाणे आपण बाहीचे फिटिंग करायचे आहे। थोडीशी ही बाही लूज ठेवायची आहे, टाईट अजिबात नाही ठेवायची, फक्त थोडीशी लूज ठेवायची, अर्धा इंच तुम्ही लूज ठेवायची। समोरून हा कटोरी भाग आहे त्या पद्धतीप्रमाणे। तर हा व्हिडिओ कसा वाटला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद। आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत जा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल आणि नवीन नवीन सुंदर असे डिझाईन आपल्याला पाहायला मिळतील। तर तुमचे मनापासून धन्यवाद।